सगळ्यांना नमस्कार, अगदी मनापासून नमस्कार. माझी नेहमी सुरुवात अशी माझी फुलं झाडं दाखवूनच होत असते. आज एकदम छोटंसं गुलाबाचं फूल आलं आहे, हे बघू शकता. हे बघा, ह्याच्या जवळ जाऊन दाखवावं लागेल कारण पाणी आहे गॅलरीमध्ये, घसरून पडली तर. आज मी तुम्हाला ताकातलं पिठलं करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे ताक घेतले, जेवढं माझ्याकडे आहे तेवढं घेतलेलं आहे, पण आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच वापरायचं आहे आपल्याला. आता मी थोडं जरा फेटून घेते, थोडं जसं हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं, खूप छान होतं एकसारखं. हे बघा, एकसारखं करून घेतलेलं आहे. जिरं घातलेलं आहे, 1 चमचा घातलं जिरं, चवीनुसार मीठ घालायचं. फोडणीला आपल्याला नंतर मीठ नाही घालायचं आहे. पाणी न घालता ठेचा बारीक करून घेतलेला आहे. लागलं तर तुम्ही 1-2 छोटे चमचे पाणी घालू शकता. मडक्यामध्ये ग्लास घालायचा, आज विसरलीच होते त्यामुळे घालून घेते. मी आज देवाची भांडी घासते त्यामुळे बोटं काळी पडलेली आहेत. असं बुडवून घालायचं, असं तळाला घालून जायचं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी चांगलं तांब्याचं प्यायला मिळतं. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चौकोनी चिरायचा, त्यामुळे पिठल्याला छान चव लागते. आता इकडे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते, मोहरी घातलेली आहे आणि आता कढीपत्ता घालायचा आहे. हा आता ठेचा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, गॅस मंदच ठेवायचा. आता कांदा घालायचा आपल्याला, कांदा पण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याचा थोडा कलर बदलायला लागला की मग त्यात हळद घालायचं आपल्याला आणि गरम मसाला घालायचा. गॅस थोडा कमी जास्त कमी जास्त करूनच कांदा परतून घ्यायचा. थोडीशी मिरची पावडर घालते मी, अगदी चिमूटभर घातलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे दही. दही मी अर्धी वाटीपेक्षा जरा जास्त घालणार आहे. हे पिठल्याला खूप छान लागतं, चवीला जास्त चांगलं लागतं. म्हणजे आपलं नेहमीचं पिठलं असतं त्याच्यापेक्षा वेगळी टेस्ट असते ह्या पिठल्याची. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ तर आपण घातलेलंच आहे, जर तुम्ही थोडीशी चव घेऊन बघायची, जर कमी असेल तर घालू शकता मीठ तुम्ही. कोथिंबीर पण घाला फोडणीमध्ये, मी मिक्सरला बारीक केला ठेचा त्यात घातलेली आहे.
हलकीशी उकळी फुटायला लागलेली आहे. थोडं हलवून घ्यायचं की दही अजिबात फाटता कामा नये. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं हे पाणी, जे मिक्सरमध्ये आपण बारीक केलेलं आहे मिरची ते. मग परत एकदा ढवळून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा आणि हलकीशी उकळी येते तेव्हा आपल्याला बेसन घालायचं आहे. थोडं पातळच करायचं आहे बेसन. बेसन म्हणजे पिठलं. <laughs> आता उकळी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला बेसन घालायचं नाही. बघू शकता बेसन घेतलं मी. बेसन शक्यतो चाळून घ्या तुम्ही, म्हणजे गुटळ्या होण्याचा काय प्रश्नच नाही. आणि हलवायचं, तुम्ही चमच्याने पण हलवू शकता, अजिबात गुटळ्या होत नाहीत. मग जेव्हा बेसन घालतो तेव्हाच हे करायचं. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेसन तयार, पिठलं तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं बेसन घालून. आता मी सगळं बेसन घालून घेते, थोडं शिल्लक आहे. तुम्ही बघू शकता सगळं घातलेलं आणि कशी छान उकळी फुटते. हे दह्यातलं पिठलं ना असं खरंच भारी लागतं. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. असलं एकदम असं भारी लागतं ना, त्याबद्दल काय वादच नाही. थोडंसं दही शिल्लक होतं, त्याच्यामध्ये ठेचा घातलाय, मीठ घातलंय, आता साखर घालते आणि पाणी घालून चांगलं हे करून घेते, फिरवून घेते. मस्तपैकी आपलं मसाला ताक तयार होईल. आता हे अर्धी वाटी आहे, त्याच्या 2 वाट्या होईल पातळ ताक. पिठलं आपलं तयार झालेलं आहे. अर्धी वाटी बेसन आणि 1 वाटी दह्यापासून एवढं पिठलं तयार झालेलं आहे. अर्धी कढईपेक्षा थोडंसं जरा कमी आहे. 5 ते 6 माणसं आरामात हे पिठलं खाऊ शकतात. तुम्ही बघू शकता किती थोडंसं दही होतं अगदी उरलेलं, त्याचं मी किती केलं बघा मसाला ताक. अजून पातळ केलं तरी सुद्धा छान लागतं. जेवढं पातळ होईल ना तेवढी जास्त टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये पुदिन्याचं पान आणते मी. किती सुंदर आणि सुरेख दिसतं पिठलं. असं खरंच बघता क्षणी असं खाण्याची इच्छा होते. भाकरीसोबत तर एकदम झकासच बेत असतो तो पिठला भाकरी आणि कांदा. मसाला ताक आहे ना, त्याच्यामध्ये 2 पुदिन्याची पानं घातलेली आहेत. 1 वाटी ताक तर मी पिऊन घेतलं. आता ताक जवळ आहे आणि मी पिणार नाही असं होईल का? नाही, मी 1 वाटी ताक पिऊन घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे दह्यातलं पिठलं मला सांगा कमेंट्स करून. बाय, काळजी घ्या. या जेवायला तुम्ही पण पिठलं चपाती खायला या. आणि हे मसाला ताक पण तुमच्यासाठीच आहे ताक. या तुम्ही सगळेजण जेवायला. बाय, काळजी घ्या.